हाय हॅलो नमस्कार, मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गावाला जात आहोत उद्या आणि पर्समध्ये काय काय ठेव घेते सोबत तेच तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. पर्स पहिले तर बॉडी लोशन आणि बॉडी क्रीम पण घेतलेली आहे. बाबूचं जे आहे तेच मी वापरते, कारण की चांगलं आहे त्याच्यामुळं वापरलं तर दुसरं मम्मा अर्थचं वापरते, पण हे मला आवडते जॉन्सन बेबीचं, तर बॉडी लोशन तेच वापरते मी. साखरपुड्याचा कार्यक्रम आहे, जास्त काय घेत नाही वस्तू. कंगवा घेतला आणि एक स्प्रे घेतलं, आवडत तर नाही पण लागतं, काय होतं. त्याच्यानंतर मग छोटं मोठं सामान घेतलं, जास्त काही घेतलं नाही. हे गार्नियरची व्हिटॅमिन सीची नाईट क्रीम घेतली. नंतर निवियाचं मॉइश्चरायझर, जे मला सूट होतात ना तेच प्रोडक्ट घेतले मी, असं काही जास्त काही घेत नाही. आणि पर्समध्येच घेते, असं काही वेगळा पाऊच हे ते नाही करत, जास्त तामझाम नाही, सर्व एका ह्याच्यामध्ये. आणि लिप बाम हे कुठल्या कंपनीचे वगैरे काही नाही, नॉर्मल आहे पण खूप छान आहे एक लिप बाम. त्याच्यानंतर मेबलिनचं फाउंडेशन आणि कॉम्पॅक्ट, हे दोन्ही पण मेबलिनचेच आहेत, हे पण माझ्या स्किनला सूट होतात तेच आहेत, म्हणजे जे आपल्या याचं हे आहे ते. दुसरं काही एवढं काही एक्स्ट्रा नाही घेत मी, प्रायमर या त्या गोष्टी नाही घेत. त्याच्यानंतर टिकली, टिकली तर लागतंच आपल्याला, कोणी लावतं कोणी लावत नाही, पण मला डेली लागतं बाबा, त्याच्याशिवाय मला काही असं करमत नाही. त्याच्यानंतर मग अजून काही छोट्या मोठ्या गोष्टी, वॉच घेतले दोन. आणि माझ्याकडे जेवढं पण वॉचचं कलेक्शन आहे ना ते ब्रँडचंच आहे, असं कुठल्या वॉच ठेवत नाही मी. फौजी मला जेव्हा पण वॉच देतात ना ब्रँडचे देतात. हे एक टायटनची आहे आणि क्युमॅक्सची, आणि ही एक बाबूसाठी पण घेते. चांगलं वाटते मुलाला वॉच घेतलेलं, सवय लावलेली बरी असते, त्याच्यामुळे त्याची पण एक वॉच घेतली मी. ती काही ब्रँडची नाही, साधीच वॉच आहे. आणि बांगड्या घेतल्या एवढ्याच, कारण की तिथं गेल्यावर हिरव्या बांगड्या घेणार आहे मी, किंवा मग जे साडी असेल त्याच्यावर मॅच. आता तर हेच घेतलं, दोन सिंदूर घेतले, एक लाल आणि हे थोडंसं वेगळ्या कलरचं आहे, फौजीने कॅन्टीनमधून आणलं होतं आणि चांगलं आहे ते, वॉटरप्रूफ आहे. आणि पेन घेते, कधी कधी लागतं कोणाला, तर मग माझ्या पर्समध्ये नेहमी पेन असतंच. आणि दोन रबर घेते, रात्री वेणी वगैरे घातली तर, आणि एक क्लच, दुसरं काही घेत नाही एक्स्ट्रा, जास्त तामझाम नको. आणि अजून काही वस्तू आहेत थोड्याफार, म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करावं म्हणून हा ब्लॉग मी शूट करत आहे. आणि एक मंगळसूत्र घेतलं, घरी तर मी असं साधंच घालून घेते, पण पाहुण्या रावण्यामध्ये चांगलं नाही वाटत, म्हणून जे आपलं सोन्याचं असते ते एकच घेते छोटंवालं. आणि हे कानातले त्या साडीवर मॅच येतात म्हणून घेतले, पण बघू तिथं गेल्यावर चेंज पण होऊ शकते डिसिजन की ही साडी नाही घालायची, तर बघू जेव्हा होईल तेव्हा होईल. आणि नंतर मग थोड्याफार, आणि ही फक्त माझे मेकअपचं सामान आहे, बा बाकी बाबूचं खाण्याचं वगैरे वेगळं, ते तर वेगळ्या बॅगमध्ये ठेवणार आहे मी. फक्त याच्यामध्ये माझं सामान किंवा मग असं छोट्या मोठ्या गोष्टी. आणि त्याच्यानंतर वाईप तर लागतातच, त्याचं एकच पाकिट घेते छोटंवालं.
आहेच किती कार्यक्रम तर एकच आहे ना त्याच्यामुळे. आणि हा लायनर आहे, हे लॅक्मीचं एकच नंबर आहे, दिल्लीहून घेतलं होतं मी. काजळ मस्करा लॅक्मीचंच आहे. मी दोन्ही पण दोन्ही तिन्ही प्रोडक्ट आणि हे चांगले वाटले मला म्हणून मी ठेवले. दिल्लीला होते तेव्हा घेतले होते हे मी आपल्या सरोजिनीमधून. आणि हा लिपस्टिक खूप छ माझ्याकडे लिपस्टिकचं तर एवढं कलेक्शन आहे, तुमच्यासोबत नक्की शेअर करीन. चार पाच लिपस्टिक घेऊन जाते मी, कारण की कोणाला जर वेगवेगळ्या शेड आवडतात नाही राहत कोणाकडं. तर मग हे इनसाईटची हे जे आत्ता फौजीने आणली होती मला या सुट्टीवर कॅन्टीनमधून, ही ते एक नंबर आहे. पण माझ्या स्किनला ती सूट होत नाही, माझी स्किन सावळी आहे ना, ती काळ्या किंवा एकदम गोऱ्या माणसाला चांगली वाटते. आणि हे जे मी आज लावलेले आहे ना, ही वाली फर्स्ट टाईम लावली, ही पण कॅन्टीनमधूनच आणली होती मला फौजींनी. ती लावलेली आहे बघा किती मस्त दिसते चेहऱ्याला. ही पण घेऊन जाते मी. तसं तर एक दोन ठीक होतात, पण तीन चार घेऊन जाते, कोणाला लागले तर देता येते. आपल्याकडे असं मग लोकं बोलतातच की हा यांच्याकडे साधी लिपस्टिक ही नाही. असं एवढंच काही सामान घेऊन चालले, जास्त काही तामझाम नाही घेऊन जात मी. एवढ्यामध्ये माझं होऊन जातं सिम्पल आणि साधा मेकअप. आणि प्रायमर वगैरे तर आईच्या घरी आहेच, तिथं पण काही गोष्टी ठेवलेल्या आहेत. हे फक्त माझं मेकअपचं सामान आहे माझ्या पर्समधलं. चला म्हटलं छोटासा ब्लॉग बनवून तुमच्यासोबत शेअर करावं मी काय काय कॅरी करते मेकअपसाठी. आणि बाकी बांगड्या वगैरे ह्या त्या गोष्टी लागतातच. चला मग बॅग झाली पॅक. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक, फॉलो आणि शेअर पण करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.